नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. टोमॅटोमध्ये जे रोप कोलमडतं किंवा मरी पडतं याच्यावरती काय उपाययोजना आहे आणि आपण याला कसं कंट्रोल करू शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी एक माहिती मला सांगायची, जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायचा आहे, कारण त्यांना या व्हिडिओतून मदत झाली पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला इथून पुढे भेटत राहतील. एक गोष्ट सांगणार होतो, या रोगांची सिरीजमध्ये म्हणजे टोमॅटो असेल याच्या विरुद्ध कीड व रोग, याच्या याच्याविषयी जे कीड व रोग आहेत त्याच्या संपूर्ण व्हिडिओ आपण बनवणार आहोत. नेमकी ते कीड काय येतात, त्याच्यावरती काय उपाय आहेत आणि ते कसे शंभर टक्के आपण नियंत्रणात आणू शकतो, या सगळ्याच प्रश्नांची उत्तर आपण आपल्या ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. याचबरोबर जे मातीमध्ये काय काय आपण चेंजेस केले पाहिजे, कशा पद्धतीने आपण पुढचा विकास केला पाहिजे, या सगळ्याच गोष्टी आपण इथं बघणार आहोत आणि मधून मधून शेतकऱ्याला मोटिवेट करण्याचाही आपला प्रयत्न असतो. मित्रांनो, रोप जे कोलमडतं याच्या मागे दोन कारण असतात. पहिली गोष्ट, जमिनीत आर्द्रता आणि तापमान जास्त असलं तर रोप कोलमडण्याची समस्या येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपल्या जमिनीत हवा खेळती नसणं आणि पाण्याचा निचरा न होणारी जर जमीन असेल तर जास्त करून या समस्या आपल्याला बघायला भेटतात. याचं कारण म्हणजे जमिनीत बुरशी तयार होते, मग रोप कोलमडणे असेल किंवा रोप मरी पडणं असेल, ही समस्या आपल्याला बघायला भेटते. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतो की झाड मरी पडतं, सुकून जातं, मग शेतकरी त्रस्त होतो आणि काय करावं हा त्याचा प्रश्न असतो. अशा वेळी स्प्रे करताना किंवा जमिनीद्वारे देताना कॅप्टन पंच्याहत्तर टक्के एम पंचेचाळीस वापरू शकता. त्याच्यानंतर तुम्ही बावीस तीन सुद्धा वापरू शकता, मेटॅक्झिल पस्तीस टक्के किंवा रिडोमिल म्हणून जे प्रोडक्ट मार्केटमध्ये भेटतं ते सुद्धा वापरू शकता. बरेच सारे ऑप्शन आहे. अशा वेळेस Trichoderma viride, Trichoderma harzianum, Bacillus Pseudomonas हे जे ऑप्शन्स आहेत चांगले रिझल्ट आपल्याला देतात. एक गोष्ट मी सरळ सांगून टाकेल, ट्रायकोडर्मा विरधी जे येतं ते ए ते तुम्ही ड्रीपद्वारे देऊन टाकायचे आणि वरून स्प्रे करताना तुम्ही कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के असणारं ब्लू कॉपर जरी स्प्रे केलं तरी तुम्हाला शंभर टक्के चांगलं नियंत्रण याच्यावरती भेटून जातं. शेतकऱ्यांना गोंधळ करायचं काही कारण नाही, कारण अतिशय सोपं नियोजन आपण याच्यावरती करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आपण असे शॉर्ट व्हिडिओ घेणार आहेत कारण शेतकऱ्याला कमी वेळेत चांगलं कंटेंट भेटलं पाहिजे. तर चला तर मग आता इथे थांबूया, मी तुमची रजा घेतो. स्टे ट्यून्ड.